इगतपुरी तालुक्याच्या मातीत जन्मलेला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा अभिमानाने फडकावणारा चिरंजीव हर्ष प्रमोद व्यास यांनी आपल्या शानदार कामगिरीने संपूर्ण देशाला आणि इगतपुरी तालुक्याला अभिमान वाटेल असा क्षण दिलाय व्हिएतनाम येथे नुकत्याच पार पडलेल्या एशियन पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत त्यांनी आपल्या अद्वितीय ताकदीने दोन सुवर्णपदक पटकावत भारताचा झेंडा उंचावला एवढ्या थांबता अमेरिकेत झालेल्या युएसए पॉवर लिफ्टिंग टीन अँड ज्युनियर चॅम्पियन ऑफ स्ट्रेंथ या प्रतिष्ठित स्पर्धेतही त्यांनी ज्युनियर पुरुष या गटात ब्रांझ पदक पटकावले या अत्युच्च यशाच्या निमित्ताने इगतपुरीत शहरवासियांत मोठा उत्साह असून शहराच्या या सुपुत्राचा विजय सन्मान सोहळा इगतपुरी येथील माहेश्वरी मंगल कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला हा सन्मान सोहळा संपूर्ण तालुक्यासाठी गौरवाचा क्षण ठरला असून इगतपुरी तालुक्यातून हर्ष याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे तसेच त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या हर्ष स्वतःच्या सगळ्याची काळजी घेऊ असत स्पोर्ट्समध्ये जरी नसाल तरी स्वतःच्या सगळ्याची काळजी घ्या सगळ्या रोगराई बसून लांब राहा थोडा वेळ आपल्या शरीरासाठी द्या आपल्या आहारावर चांगला फोकस करा एवढंच मी म्हणतो थँक्यू जय महाराष्ट्र जय व्यक्तींना माझं मनपूर्वक आभार आहे की एवढ्या पावसात आणि एवढ्या खराब वातावरणात ते इथं जमा झाले जेवढे असतील बाहेरचे असतील शाळेचे विद्यार्थी सगळ्यांना मी मनपूर्वक आभार मानतो त्यांचे आणि दुसरी गोष्ट एक माझी अशी होती की मी आत्ता पण खेळलो तर तिथं प्रत्येककडे माझं इंडिया महाराष्ट्र इगतपुरी असं नाव जातो हो तर मी भरपूर इगतपुरीतून पण बघितले आहे नाशिकचे बघितले आहे पोरं की जे म्हणतात की बारावी झाली का मी युरोपला शिफ्ट होणार कोणी म्हणतात अमेरिकाला शिफ्ट होणार भरपूर लोक शिफ्ट सुद्धा होतात भरपूर विद्यार्थी शिफ्ट होतात पण खरं सांगायचं इथं आज जर एक माणूस पण नसता आणि आज शंभर माणूस आहे तर मला काय फरक नाही पडला असता त्याचा माझं इगतपुरी नाशिकवर प्रचंड प्रेम आहे मी ते सोडून कुठं दुसऱ्या देशात किंवा कुठं सेटप होण्याचा विचार करू नाही शकत ते माणसं इगतपुरीचे माणसं असतील नाशिकची माझी ट्रेनिंग अकॅडमी असतील वी फिटनेस क्लब त्यांच्यावर माझं प्रचंड प्रेम आहे तर मी हे सोडून तर कुठं जाऊ नाही शकत मी मुंबईला शिकतो चर्चगेटला तिथं पण मी जातो आणि महिन्यातून चार वेळे सिगतपुरीला येतो महिन्यात महिन्याची सुट्टी घेऊन नाशिकला ट्रेनिंगला जातो तर बाहेर तर जाण्याचं चा काही चान्स नाहीच आहे तर इगतपुरीचं प्रतिनिधित्व हे मी करत राहणार शेवटीपर्यंत आणि दुसरं मी माझे कोच आहे चैतन्य भोसले सर त्यांना खूप मी त्यांचा खूप आभार मानतो आणि कारण त्यांनी मला अकरावीपासून ट्रेन केलं आहे म्हणजे चार वर्ष जेव्हा माझे लिफ्ट काहीच नव्हते कारण मी मला एवढी नॉलेज नव्हती मसल रिकव्हरी काय असते कसं उचलतात काय आहे काहीच मला माहिती नव्हतं मी फक्त जायचो ट्रेन करायचो पण जेव्हा पहिली कॉम्पिटिशन होती मला इच्छा नव्हती की मी पहिली डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन खेळावी कारण माझी लिफ्ट खूप कमी होती पण चैतन्य सरांनी म्हटलं तू तु खेळ तुला एक्सपिरियन्स भेटेल तर पहिली डिस्ट्रिक्ट त्यांनीच टाकली मला सेकंड डिस्ट्रिक्ट पण त्यांनीच एंट्री केली मी अमळनेर पण जाणार नव्हतो कारण मला बरं नव्हतं मला कफ वगैरे झाला होता माझी थोडी रेस्पिरेटरी प्रॉब्लेम होती पण त्यांनी ते पण मला सांगितलं की तिथं पण मग गेलो मी तिथं खेळलो पण नॅशनल्स माझी बारावीच्यामुळे म्हणजे ट्वेल्थ बोर्ड होते म्हणून मी खेळू नाही शकलो ते पण तिथपर्यंत म्हणजे जे सुरुवात केली आहे तिथून ते आता वर्ल्डपर्यंत सरांनी मला खूप सपोर्ट केलेलं आहे तर नाशिकची जी आमची अकॅडमी आहे व्ही फिटनेस क्लब जे आता इगतपुरीचे जे पण पोरं आहे ज्यांना थोडं स्पोर्ट्स कन्सल्टन्सीबद्दल थोडी नॉलेज पाहिजे आहे किंवा त्यांना शिकायचं आहे तर ते व्ही फिटनेस क्लब कॉलेज रोड श्रद्धा मॉलच्या वरती तिथं जाऊन सरांची भेटू शकतात सर ऑल टाईम रेडी राहणार सगळ्या स्टुडंटसाठी तर तुम्ही तिथं त्यांना जाऊन भेटू शकतात महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी इगतपुरी